गोष्ट तिसरी, मुकी फुले. लहानपणी श्यामला फुलांचा खूप नाद होता, त्याच्या वडिलांसारखाच. श्यामने त्याच्या वडिलांपासून फुलांचे वेड घेतले होते, पण आईमुळे तो फुलांवर प्रेम करायला शिकला होता. श्याम फुलांसाठी पहाटे उठायचा व परडी भरून बकुळीची फुले आणायचा. 10 वाजता शाळा सुटल्यावर त्या फुलांचे हार बनवायचा. नंतर तो व त्याचे वडील ते हार देवळात नेऊन देवांना घालायचे. संध्याकाळी शाळा सुटल्यावर श्याम गुलबक्षीची फुले गोळा करायचा. दुसऱ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या गुलबक्षीची फुले तो आणायचा. गुलबक्षीच्या फुलांसाठी मुलामुलींमध्ये भांडणे व्हायची. शाळा सुटल्यावर सर्व मुले पाटी दप्तर घरी ठेवून फुले वेचायला पळत जायची. जो आधी पळत जायचा त्याला जास्त फुले मिळायची. पण रविवारी कोण केव्हा जाईल याचा नेम नसायचा. त्या दिवशी रविवार होता. मागच्या रविवारी श्यामला एक सुद्धा फूल बाकीच्या मुलांनी मिळू दिले नव्हते. म्हणून त्या दिवशी श्यामने निश्चय केला की आज सगळी फुले आपणच आणायची, लवकर जाऊन कळ्याच तोडून आणायच्या असे त्याने ठरवले. गुलबक्षीची फुले संध्याकाळी 4 वाजल्यावर फुलू लागतात. श्याम 3 वाजताच घरून एक फडके घेऊन निघाला व सगळीकडून गुलबक्षीच्या कळ्या तोडून घरी घेऊन आला व एका ताम्हणात पाणी टाकून त्यात त्या कळ्या त्याने ठेवल्या. संध्याकाळी श्यामच्या आईने त्याला धुपारतीसाठी फुले मागितली. श्याम ताम्हण आणायला गेला तेव्हा त्याने पाहिले तर ताम्हणातली फुले नीट फुलली नव्हती. ते पाहून त्याला वाईट वाटले. त्याने फुले परडीत घालून आईजवळ नेऊन दिली. कळ्यातून पाणी ठिबकताना पाहून आईला समजले की श्यामने आज कळ्याच तोडून आणल्या आहेत. आईने त्याला समजावले की फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे. इतक्यात बाकीची मुले श्यामच्या आईकडे तक्रार करायला आली की श्यामने सगळी फुले तोडून आणली, त्यांच्यासाठी एकही ठेवले नाही. श्याम म्हणाला, मागच्या रविवारी तुम्ही सुद्धा मला एकही फुल ठेवले नव्हते. बाबी म्हणाली, पण मी तर माझ्या परडीतली फुले तुला देत होती, पण तूच रागावून निघून गेलास. श्यामची आई हे सर्व ऐकत होती. तिने सर्व मुलांना श्यामने आणलेली फुले वाटली व श्याम असे पुन्हा करणार नाही असे सांगितले. मुले निघून गेली. श्यामचे तोंड गोरेमोरे झाले होते. आईने श्यामला समजावले, दुसऱ्यांची फुले त्यांना न सांगता आणू नये आणि सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी मुकी फुले तोडून आणणे. तू अधीर होऊन कळ्या तोडून आणल्यास, पण पदरात काहीच पडले नाही. फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे. बाहेरच्या पाण्यात कळ्या कितीही वेळ टाकल्या तरी त्या नीट फुलत नाहीत. आईच्या दुधावर बाळ पोसते तसे बाहेरच्या दुधावर पोसत नाही. घरच्या साध्या अन्नाने जशी शक्ती येते तशी खानावळच्या दुधा तुपाने सुद्धा येत नाही.
झाड म्हणजे फुलांच्या माता असतात. त्या कळ्यांना जीवन रस पाजतात, त्यांना फुलवतात आणि देवाच्या पूजेसाठी तयार करतात. देवाला एक फूल मिळाले तरी पुरे असते, पण ते नीट फुललेले व्हायचे. पुढे श्यामची आई श्यामला म्हणाली, अर्धवट खुडून आणलेल्या कळ्या नीट फुलत नाहीत, त्याचप्रमाणे अर्धवट कामे नीट फुलत नाहीत, फळत नाहीत. जगात अर्धवट काही नको. काहीतरी वेडेवाकडे करण्यापेक्षा न केलेले बरे. उशीर लागला तरी हरकत नाही. जे कराल ते नीट नेटके करायचे.